नमस्कार, मी Jay Kisan green India technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज पंचाळे.
नमस्कार.
तर तुमचं नाव सांगा प्रथम.
कुणाल विश्वासराव थोरात, पंचाळे.
तर कुणाल भाऊ थोरात आणि विश्वास भाऊ त्यांचे चिरंजीव आहेत. आता जवळजवळ ते तीन वर्षापासून Jay Kisan green India technology कंपनीचं खत वापरताय आणि बघू शकताय तुम्ही कांद्याला जवळजवळ किती ट्रॅक्टर कांदे आहेत आता हे?
हे चाळीस ट्रॅक्टर.
चाळीस ट्रॅक्टर कांदे आहेत. तर आज जवळजवळ ऑगस्ट महिना चालू आहे आणि जवळजवळ पूर्ण दोन्ही चाळ भरलेले आहेत. तर तुम्ही काय सांगू इच्छिते की कांद्याला चालू वर्षी खूप वातावरण बोगस होतं, टेम्परेचर जास्त प्रमाणात होतं आणि पाऊस मे महिन्यामध्ये खूप प्रमाणात पाऊस झाला, कांदे भिजले गेले भरपूर शेतकऱ्यांचे आणि कांदे लेट लागवड झाल्यामुळं काही लोकांना ॲव्हरेजचा फटका बसला.
हा, वातावरण टेम्परेचर, पाऊस पण लवकर आला. ॲव्हरेज
तर तुम्ही त्या मानाने तुमचे कांदे एकरी किती ट्रॅक्टरचा ॲव्हरेज निघाला?
जास्त. एकरी सात साडेसात ट्रॅक्टरचं ॲव्हरेज निघलं.
तर कांद्याचा ॲव्हरेजही चांगला निघाला, पण
आणि कांद्याला पत्ती डबल
कांद्या कांद्याची जी पत्ती आहे आजही डबल पत्ती माल आहे.
डबल.
कांदा बघू शकताय तुम्ही, कांद्याला ही जी क्वालिटी आहे आजही डबल पत्ती माल आहे. पत्ती काढली तर मालही एकदम ओके आहे. तर Jay Kisan Green India कंपनीचे तुम्ही किती दिवसापासून खत वापरताय? किती वर्ष?
आम्ही तीन ते चार वर्षापासून वापरतोय. तीन वर्षापासून.
तर तीन वर्षापासून खत वापरताय आणि आज दोन्ही चाळ भरलेले आहेत. ही इकडची पण आहे, इकडे दाखवा, हे बघू शकताय ह्या साईडची पण ही चाळ आहे. ही कांद्याची क्वालिटी आहे, पत्ती आहे डबल. तर Jay Kisan Green India टेक्नॉलॉजीचे कंपनीचं खत जवळजवळ तीन वर्षापासून वापरताय आणि इतर शेतकरी बांधवांनी पण Jay Kisan Green India कंपनीचं खत एकदा अवश्य वापरून बघा. Jay Kisan Green India YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. कारण की दिवसेंदिवस जी जमीन आहे ती नापीक होत चाललेली आहे आणि रासायनिक खत आहे, रासायनिक खत काही स्वस्त राहिलेलं नाही आहे. रासायनिक खताची आज जर किंमत बघितली तर अठराशे ते एकोणीसशे रुपये किंमत झालेली आहे. त्या तुलनेमध्ये या एका गोणीच्या किमतीत दोन गोण्या पडता आणि दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खत असतं, कारण की याच्याने जमिनीचा पोत सुधारतो, कांद्याची टिकवण क्षमता, कलर, क्वालिटी, साईज याच्यासाठी पण खत कार्य करतं. तुम्ही काय सांगू इच्छिते शेतकरी बांधवांना, हे खत घ्यायला पाहिजे का नको घ्यायला पाहिजे?
घ्यायला पाहिजे.
तर Jay Kisan Green India कंपनीचं खत अनेक शेतकरी बांधवांचे आम्ही आता सांगवी आहे, त्याच्यानंतर इथं सोमठाणा आहे, त्याच्यानंतर आपलं चोंडी मेंढी आहे, बरेच शेतकरी बांधवांचे कांदे मार्केटला हायेस्ट जात आहे. तर तुम्ही एकदा Jay Kisan Green India कंपनीचं खत एकदा नक्की अवश्य वापरून बघा. धन्यवाद शेतकरी बांधव.